निवडणुकीच्या काळामध्ये औरंगाबादच्या नामांतराचं ढोंग, टिमकी म्हणजे शेंगुळं शिजवल्यासारखा प्रकार आहे. प्रत्येक निवडणुकीला हे शेंगुळं शिजवण्याचा एक कलमी कार्यक्रम या ठिकाणी धर्मवाद्याकडून होत असतो. औरंगाबादच्या नामांतरासंदर्भात ऑल इंडिया पॅन्थर सेनेची ठाम भूमिका आहे की औरंगाबादचं नामांतर होणार नाही, आहे तेच राहिलं पाहिजे. कारण बुद्ध लेणी, वेरूळ, अजंठा, बीबी का मकबरा, दौलताबाद किल्ला, नामांतर लढ्याचा इतिहास, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः बसून उभा केलेली असणारी नागसेन वनभूमी, हा इतिहास ऐतिहासिक वारसा आहे. त्यामुळे औरंगाबादचं नामांतर आम्ही होऊ देणार नाही. जागतिक स्तरावरती औरंगाबाद हे पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जातं आणि जागतिक स्तरावरती बुद्ध लेण्यांची जी काही ओळख आहे ती औरंगाबादमध्ये असल्याचं इतिहासामध्ये महत्त्वाचं आहे. म्हणून इतिहास जिवंत ठेवायचा असेल तर औरंगाबाद हे नाव राहिलं पाहिजे. औरंगाबाद ही आमची अस्मिता आहे, तिला ललकारण्याचं काम कुणीही करू नये. आणि तुम्ही काय औरंगाबादचे नामांतर केलं नाही का? औरंगाबादचं नामांतर भरपूर केलं. कचराबाद केलं, दंगलबाद केलं, बेरोजगारबाद केलं. अफाट बेरोजगारी वाढली, कचऱ्याचे ढिगारे उभा आहेत, दंगली असणाऱ्या दंगलीच्या उंबरट्यावर आज औरंगाबाद पुन्हा एकदा तुम्ही उभा केलंय. त्यामुळे जागतिक पातळीवरती या औरंगाबादची तुम्ही ओळख दंगलीचं नगर म्हणून केलेली आहे. हा, कोणते तुम्ही नामांतर काय करणार आहे? नामांतर तर करून बसलात. इथं असणाऱ्या कंपन्या याला घाबरायला लागल्यात. तुमचा असणारा शहराचा CR bad झालेला आहे. कंपन्या येण्याआधी इथली पार्श्वभूमी दंगलीची पाहते, त्यामुळे अफाट बेरोजगारी वाढली. मराठवाड्याच्या तरुणांना औरंगाबाद सोडून इतर शहरामध्ये रोजगारासाठी जावं लागत आहे, याची कुणाला खंत नाही. आणि संभाजी महाराजांच्या संदर्भात खोटं प्रेम दाखवायचं. अरे, ज्या छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळ आहे त्याचं राष्ट्रीय स्मारक संदर्भात कुणी बोला ना. कधी करणार आहे त्यांचं राष्ट्रीय स्मारक, कधी करणार आहे? त्याबद्दल कुणी बोलणार नाही. संभाजी महाराजांचा एकेरी नाव घ्यायचा आणि अवमान करायचा. द्यायचंय नाव तर ज्या पेशव्याने छत्रपती संभाजी महाराजांना छेडलं, संभाजी महाराज त्या ठिकाणी लढले, त्या असणाऱ्या पुण्याला छत्रपती संभाजी महाराजांचं तात्काळ नाव द्या. सिंदखेड राजाला जिजामाताचं नाव द्या. कुणी रोखलंय? परंतु केवळ निवडणुकीसाठी, जातीय दंगली उभा करण्यासाठी आणि जातीय दंगलीतून सत्ता मिळवण्यासाठी हे ढोंग थांबलं पाहिजे. धर्म पुढं करून इथं असणारी सत्ता मिळवता येते हे सोपं आहे, परंतु माणसं दुभांगून काही मिळणार नाही. लोकांचे मूलभूत प्रश्न आहेत, पाणी, त्यांच्या असणारे रस्ते, याबद्दल बोला. 5 वर्षात काय केलं त्याबद्दल बोला, त्याच्यावर कुणी बोलणार नाही. औरंगाबादची खरी ओळख असलेली पुसून काढायचं षडयंत्र सुरू झालंय. 17 वर्षाचा नामांतराचा लढा या औरंगाबादमध्ये लढला गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन स्पर्शाने पावन झालेली ही भूमी नागसेन वन या ठिकाणी आहे, बुद्धलेणी आहे, त्यानंतर दौलताबाद किल्ला आहे. ही ओळख सगळी मिटून टाकायची आणि आम्ही उघड्या डोळ्याने बघणार, कदापि शक्य नाही. हे नामांतराचं निवडणुकीच्या काळात शिजवलेलं शेंगुळं बंद करा. प्रत्येक 5 वर्षाला हे शेंगुळं शिजवण्याचा कार्यक्रम आता थांबला पाहिजे आणि पुण्याला असणारं छत्रपती संभाजी महाराजांचं नाव दिलं पाहिजे, सिंदखेड राजाला जिजाऊ माताचं नाव दिलं पाहिजे आणि ही असणारी नौटंकी थांबवली पाहिजे. एवढाच पुळका आहे तर छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळ तात्काळ राष्ट्रीय स्मारक करण्यासाठीच्या हालचाली सुरू केल्या पाहिजेत, अशी असणारी आमची ऑल इंडिया पॅन्थर सेनेची ठाम भूमिका आहे. आणि येणाऱ्या काळात पुण्याला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव देण्यासंदर्भात ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून आंदोलन छेडण्यात येईल. जय भीम, जय शिवराय.